शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात खासदार शाहू महाराज मैदानात कोल्हापुरात इंडिया आघाडीचा भव्य मोर्चा निघणार. बहुचर्चित शक्तिपीठ महामार्ग विरोधात कोल्हापूरकर आक्रमक झाले आहेत. या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात येत्या 18 जूनला कोल्हापुरात विराट मोर्चा निघणार आहे. या मोर्चाला इंडिया आघाडीच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. कोल्हापूरच्या शासकीय विश्रामगृहात खासदार शाहू छत्रपती, आमदार ऋतुराज पाटील यांच्यासह इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी उपस्थिती लावत या महामार्गाला तीव्र विरोध दर्शवला आहे. नागपूर ते गोवा अशा एकूण 805 किलोमीटरच्या या शक्तिपीठ महामार्गामध्ये राज्यातील 27,000 हेक्टर जमिनीचं नुकसान होणार आहे. त्यामुळे या महामार्गाला इंडिया आघाडीच्या वतीनं तीव्र विरोध करण्यात आला आहे. तर मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे.
शक्तिपीठ नावाचा एक महामार्ग शासनाने सुरू करायचा विचार केलेला आहे आणि हा महामार्ग नागपूर ते गोवा असं जातो आहे, 805 किलोमीटर आणि त्यासाठी 27,000 हेक्टर शेतकऱ्यांची जमीन घ्यायचा विचार त्यांचा दिसतो आहे. खर्चही त्याच्यावर 86,000 87,000 कोट एवढा होणार आहे असा त्यांचा विचार आहे. आणि पण प्रश्न हा आपल्या सर्वांच्या पुढे आहे की या महामार्गाची आवश्यकता काय? नागपूर ते गोवा जाण्यासाठी आत्तासुद्धा अनेक रस्ते आहेत आणि ते चांगले डेव्हलप झाले पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे आणि अशा दुसऱ्या मार्गाचा आवश्यकता नाही असं पूर्ण इंडिया आघाडीच्या नेत्यांना, महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि शेतकऱ्यांना आणि विविध पक्षांना असं वाटतं आहे की या महामार्गाची बिलकुल आवश्यकता नाही. कारण एवढी जमीनची जाणार ती आत्ताच सांगितल्याप्रमाणे त्यातनं जो मोबदला जरी आला चांगला असं आपण समजलं तरी तो शिल्लक राहणार नाही कोणाच्या हातात, तो आपण खर्च करून टाकणार. शेतकऱ्यांकडे पैसा या तऱ्हेने आला तर लगेच खर्चही होऊन जातो आहे आणि जमीन जर राहिली तर आपलं कार्य दैनंदिन कार्य हे नेहमीच चालू राहतं आहे, बेकार ते होत नाहीत. ह्या याच्यामध्ये बेकारीसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. आणखीन अनेक पुढं मागं आणि त्यामध्ये काही कोणी हॉटेल वगैरे करायचे असा प्रश्न आणला तरी तिथं अडचणीचं आहे. ते अनेक जमिनी आणि त्याच्यामध्ये जातील, इंडस्ट्रीयल कामांमध्ये जातील. इंडस्ट्रीयल झोन्स आपले आता तयार आहेतच आहेत, त्यामध्येच इंडस्ट्री अजून चांगली चालली पाहिजे असा दृष्टिकोन सगळ्यांनी ठेवला पाहिजे. म्हणूनच शेतकरी आणि महाविकास आघाडी या सर्वांनी मिळून हे ठरवलं आहे की 18 जूनला या एक मोर्चा काढून या महामार्गाला विरोध करायचा, ज्याचं नाव शक्तिपीठ आहे. त्याचं नावसुद्धा का दिलं हे साधारण समजत नाही, तरी शक्ती कोणाची वाढणार असा मोठा प्रश्न आत्ताच निर्माण झालेला आहे. जनतेची शक्ती जर वाढणार नसतील तर हा महामार्ग कशासाठी, हा मोठा प्रश्न आहे. तर म्हणूनच आज सर्वांनी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने ठरवलं की ह्या महामार्गाला विरोध करायचा आणि तो 18 तारखेला आपल्याला दिसून येईल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.